नमस्कार.
नमस्कार.
आज खरसुंडी यात्रेत काय काय आणले?
आणलं तर 2-3 बैल आहेत.
2-3 बैल कुठले कुठले आहेत काय?
काय ते हे तुम्ही हे दावा हा.
दाखवा की जरा दोन. तिन्ही पण दाखवा की.
अरे वा.
हा एक आणलाय.
हा, हा एक आहे.
आणि दुसरा?
दुसरा ही एक आहे.
हा, जरा किमती सांगा यांच्या.
किमतीचं 60, 65, 30.
हा, ह्याची काय सांगता किंमत?
याचं 30,000 रुपये सांगतो.
30,000. दाताला कसा आहे काय हा?
दुसरा आहे.
दुसरा आहे. तर किती आलं तर फायनल द्यायचा?
फायनल आलं तर दे जाईल 25.
25 आलं तर येईल.
हा.
काय पावडा जाईल धुडकी जागा झुपला नाही?
नाही, पावंडा जाईल.
हा, झुपला येईल.
हो, झोपलाई.
आणि ह्याचं?
हे जे 65.
65. दाताला कसा आहे काय?
दाताला अजून दात लावला नाही.
दात आज नवीनच आहे.
हा.
काय झुपला आहे का?
झोपलाय तर गाडला.
काय धुडकीचा पावंडाचा का?
पावंडाच आहे, पावंडाच.
पावंडाचा आहे.
हा.
आणि ह्याचं?
हे जे 60.
60 सांगता येईल.
हा.
किती आलं तर हे?
हे जे हे आलं ते 45-50 आलं तर देणार आहे.
हा. 45-50 येईल.
हा.
हा, तुमचं नाव सांगा की.
बाळू केरुमडे.
बाळू केरुमडे. गाव?
मुडेवाडी.
मोडेवाडी.
हा.
म्हणजे एकदम गॅरंटी शिर देता मला.
हा, गॅरंटी.
तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर मला काय येत नाही.
तर मित्रांनो, यांच्या मुलाचा मोबाईल नंबर इथं आपण टाकलेला आहे, त्यावरती आपण संपर्क करू शकता. यांच्याकडे अतिशय जातीवंत चांगली खोंड भेटतील. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
मी विजय विष्णू सरक, राहणार कामत, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आज खरसुंडी यात्रेत काय आणलंय?
आपला हा बैल आणलाय, कोण आणलंय.
किती आणलेत खोंड?
ही चार कोंड आहेत, 1, 2, 3, 4.
ते चार तुमचे ते.
हा.
काय सांगताय किमती?
किमती आहे ते आता जसं बघा, ही ह्याची आहे 60,000 रुपये.
हा.
ह्याची आहे 30,000 रुपये.
याची 30?
ह्याची आहे 40,000 पलीकडल्याची.
हा.
ह्याची आहे 30,000.
हा, आणि त्याच्या पलीकडचे?
ती दुसऱ्याचं आहे, आपलं नाही.
ही किती आलं तर देता हा?
हा.
ही किती आलं तर देता म्हणले?
60 आलं तर द्यायचं, बघा की तुम्ही जरा.
60 आलं तर. आणि ते मागचा?
30,000, 30 आलं तर द्यायचं.
आणि ही?
हे 30 आलं तर द्यायचं आणि ती 40 आलं तर द्यायचं.
40 आलं तर द्यायचं.
हा.
आपला मोबाईल नंबर सांगा की.
9768445566.
चालतंय मित्रांनो, यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. अतिशय चांगली खोंडा त्यांची खरसुंडी यात्रेमध्ये.
हा पळणारा बैल आहे, खोंड आहे पळणारा.
हा.
हा बघा. हो, हा बघा, म्हणजे हे वासरू असं आहे, ही भिंगरी भिंगरी वासरू आहे ही.
भिंगरी.
भरणार पळणार आहे असं एकदम खणखणीत आहे.
हा.
पाठवून द्या.
नमस्कार अण्णा.
नमस्कार, बोला.
काय सांगता खोंडांची किंमत?
खोंडांची किंमत बघा, ते चिटकून मागायला लागेल तेव्हा त्याची खरी किंमत करत्या.
आज खरसुंडी बाजारात किती आणलं?
खरसुंडी बाजारात आपले 25 बैल आहे ते.
25 बैल आहे ते.
होय.
कुठली कुठली दाखवाल जरा.
ही लाईन पूर्ण.
हा, ह्याची काय सांगता किंमत तरी?
ह्याची तरी पण बघा 1.5च्या पुढे सांगतोय.
चला पुढचा दाखवा की.
ह्याचे काय सांगता ह्याचे?
हे जे 1.25 लाख सांगतोय.
1.25 लाख त्याच्या पुढच्याचे
ती पण लाखाच्या आसपासच आहे.
लाखाच्या आसपास. काय किती आलं तर द्यायचा काय ह्यो?
हा,
किती आलं तर द्यायचा म्हणलं हे?
लय कमी जास्त होत नाही यात.
पुढचा
आवताच्या बैलाच कमी जास्त होतंय.
हे काय चिंचणी माया यात्रेला जाण्यासाठी ते
ही चिंचणी माया यात्रेला जाणारा बैल आहे.
हे काय सांगताय त्याचे?
हा, हे जे 80 किंमत आहे.
80. किती आलं तर द्यायचा फायनल?
1000-2000 कमी झालं तर देणार.
काय पाऊंड किंग दुडकी किंग?
एक नंबरचा पावंडा, एक नंबरचा बैल जाऊन येतो कायमचा.
हा पुढचा लाग पुढचा. हितला बैल विकला वे
हितला बैल आता ज्येष्ठ गेलाय बघा 75ला.
75ला वे.
हा,
काय पाऊंड होता का दुडकीचा काय पाऊंड?
पावंडा होता.
चला पुढचा दाखवा की. हा ह्याचं काय सांगताय? ह्याचं
हे बी 90च्या आसपास आहे.
90च्या आसपास येईल. ह्याचं
हे 75.
75. तरी फायनल किती आलं तर द्यायचा?
1000-2000 ही गोष्ट होते हो कमी जास्त. हे बैल देवाला जाणारे, ते शिट्ट्या मारत गाड्या जाणार.
हा
मग आमचा आहे व्यापार, आम्ही कमवाय नको का 2 रुपये?
होय, 2 रुपये आहे तरी पण जरा सरासरी ते थोडं
नाही नाही, लय होत नाही ते कमी ह्या बैलात.
हा
आवताच बैल आहे त्याची कमी होते. हे चिंचणी मायागाला जाणार आहे चिकड्या मारत, म्हणून हे लय कमी जास्त होत नाही.
हा हा तरी फायनल किती किती द्यायचं जरा सांगा की डबल यांच्या.
तरी पण हे 70ला जाईल, हे 65 धरा.
हा आणि त्याचं
लय काटाकिटी मालक चांगला असला, जवळचा असला, कोण स्थानिक असला, उद्या आपल्याला ओळखत असला तर, नाहीतर किमती कमी होत नाही द्या.
हा चिंचणी माग यात्रा झाल्यानंतर परत रिटर्न घेता बैल का कसं काय?
रिटर्न मग जरा डिंबच असतंय म्हणा.
हा तर कशी घेता आता ह्यांच्या परत नंतर घ्यायचं म्हटलं
एक 4-5 4-5 हजार फरकाव घेतो.
4-5 हजाराचा फरक आहे.
हा, कारण बैलाला कसर असते, हाणून आणलेला असतोय.
हा
एक महिनाभर बैल आवताला चालत नाही नीट, मग त्याला नीट करायला लागतंय, दवा पाणी असतोय.
हा हा तुमचं सगळं म्हणजे तुमचं कुठं राहता काय ते सगळं सांगा तुमचं.
गाव कोळ, सांगोल तालुका, जिल्हा सोलापूर.
हा हा आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर काय मला लय सांगता येत नाही, आमचा पुतण्या सांगतोय.
हा सांगा मोबाईल नंबर जरा.
9325149194.
हा म्हणजे आता काही गॅरंटी सगळे बैल भेटतील.
सगळी बैल गॅरंटीने देतोय. एक नंबर, काय अडचण नाही.
चालतंय चालतंय.
द्यावाय कामाला चांगली बैल असते आपल्याकडे.
म्हणजे देवाला जाण्यासाठी चांगले आहेत म्हणा सगळे.
होय, एक नंबर गॅरंटीने देतोय, काय अडचण नाही. ठीक आहे.